वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये आज दुपारनंतर पावसाने धुवाधार बॅटिंग केलेली आहे. त्यामुळे जे आहे सकल भागातील रस्ते हे पूर्णतः पाण्याखाली गेलेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता नालासोपारा पूर्वेच्या सेंट्रल पार्क या र- मुख्य रस्त्यावरती उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर अक्षरशः अ, फूट ते दोन पा- फूट पाणी जे आहे हे रस्त्यावरती आलेलं आहे. अशाच पद्धतीनं नालासोपाऱ्याच्या पूर्व भागामध्ये अ, ज- गालानगर असेल, शिर्डीनगर असेल, त्याचबरोबर अ, आचोळे रस्ता असेल, या सर्व सकल भागातील रस्त्यांवरती पाणीच पाणी झालं असल्यामुळे वाहनधारकांना यामधूनच मार्ग काढून आपल्या इच्छुक स्थळी जावं लागत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पावसाची अ, सततधार ही सुरूच आहे आणि पाणी देखील या ठिकाणी ओसरत नसल्यामुळे ना- सर्वसामान्य नागरिकांना देखील याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर ज्या सकल भागातील काही सोसायटी असतील त्यांच्या त्यांच्या देखील घरामध्ये पाणी गेलं असल्यामुळे पूर्णतः वसई विरार नालासोपाऱ्यातील नागरिकांचं जनजीवन हे विस्कळीत होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाचे सततधारी सुरूच आहे, आभाळ पूर्ण भरलेला आहे. त्यामुळे जे आहे अ, असाच जर पाऊस कायम अ, जर राहिला तर निश्चितच वसई विरार नालासोपारा परिसरातील नागरिकांचं पूर्णतः जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि आज जे आहे दिवसभरासाठी पा- पालघर जिल्ह्याला हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे जे आहे हा दुपारनंतर पाऊस पावसाचा जोर वाढला असल्यामुळे या ठिकाणी रस्त्यांवरती पाणीच पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. APS Marathi साठी संदीप गायकवाड, नालासोपारा.